Shri Swami Samarth. संक्रांतीला सर्व महिलांनी आवर्जून हे नियम पाळायला हवेत. ते नियम कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं शुभ मानलं जातं. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पानं टाकून स्नान करावं. आंघोळीनंतर नवीन कपडे घालावेत. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य इत्यादींचा नैवेद्य अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणत्या तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीनं ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीनं पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले. यामुळेच दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी घालायला मनाई आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व असतं, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचं शिळं अन्न खाऊ नये, यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचं सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्या गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. मकर संक्रांतीच्या दिवशी कुणाशीही रागानं बोलू नये, तसेच कुणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचं मन दुखावू नये. मकर संक्रांतीला म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांनी प्रेमानं बोलावं. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्यानं समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळं भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा तुमच्यावरती राहणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळं वर्षभर आरोग्य चांगलं राहील. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ आणि गूळ सुहाग साहित्य दान केल्यानं गरिबी दूर होते.
मकर संक्रांतीच्या दिवशी गायीच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचं हवन केल्यानं देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडं तोडणं अशुभ मानलं जातं. तसेच या दिवशी तुळस तोडू नये असं करणं अशुभ मानलं जातं. त्यामुळं मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व महिलांनी हे सर्व नियम पाळले तर त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि मकर संक्रांतीनंतर येणारा काळ अत्यंत छान जाईल. श्री स्वामी समर्थ.